श्रेयस, तुमचं खूप खूप स्वागत आहे Marathi Cineyugमध्ये.
Thank you.
अ, आजच अवकारीचा अवकारीका या चित्रपटाचा Trailer Launch झालेला आहे. त्याच्या आधी दोन सॉन्ग झाले होते, एक सॉन्ग यायचं बाकी आहे. एक सॉन्ग तर कैलाश खेर यांनी गायलेलं आहे आणि दुसरं सॉन्ग सुनिधी चौहानने. तर कसा एक्सपिरियन्स होता या या चित्रपटासाठी गाणी करण्याचा आणि या कलाकारांबरोबर अ, काम करण्याचा?
अ, सुरुवातीला तर अवकारीका अ, हा इतका वेगळा चित्रपट आहे की त्याचं जेव्हा पहिल्या चार लाईन तुमच्या पुढे लिरिक्सिस्ट ठेवतो, रायटर ठेवतो की ह्या लाईन कंपोज करायच्यात, कचऱ्याची साथ जीवा मळकटा हात, जुनं झालं सारं काही नको ही घरात, अशा लाईन जर कंपोज करायच्या तर अ, पहिले विचार करतो आपण की यार म्हणजे किती वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं अ, गोष्टी मांडतात लिरिक्सिस्ट आणि काय काय चॅलेंज येतात कंपोज करायला. म्हणजे जेव्हा सुरुवातीला मी कंपोज करायचो तर तेव्हा मी माझ्या प्रेयसीवर करायचो किंवा अ, आईवर करायचो, वडिलावर करायचो, बहिणीवर करायचो, कुठल्या तरी सिच्युएशनवर करायचो.
बरोबर
सो हा एक इतका वेगळं चॅलेंज होतं माझ्यासाठी अ, ते कंपोज करणं पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर अ, इतक्या मोठ्या गायकांसोबत काम करणं. सुनिधी चौहानसोबत जेव्हा आम्ही पहिल्यांदा रेकॉर्डिंगला आम्ही सेशनमध्ये भेटलो तर त्याच्या आधी आमचं बोलणं पण झालेलं की कसं लिरिक्स, काय कंपोजिशन, काय चाल अ, ठेवायला पाहिजे, कसा लहेजा पाहिजे, स्केल काय हवी वगैरे वगैरे. आणि अ, सगळ्यात चांगली गोष्ट ही की सुनिधी तीन दिवसापासून गाणं ऐकत होती आणि येस, सो तिला ते गाणं पाठ होतं जेव्हा ती स्टुडिओमध्ये आली and she even didn't look at the lyrics. So she started in the studio and he knew all the song, he knew all the song. So ते एक एका नव नवीन संगीतकारासाठी इतकी चांगली गोष्ट आहे की तुमचं गाणं एक एवढा मोठा कलाकार, इतकी मोठी गायिका पाठ करून येते आणि ती स्टुडिओमध्ये इतक्या चांगल्या पद्धती, तीन तास आम्ही रेकॉर्ड केलं गाणं, इतक्या चांगल्या पद्धतीनं गाते. आणि एक अ, मला वाटतं की एक शिकवणीच होती माझ्यासाठी ती, की अ, शिकवणी आणि एक वेगळा एक्सपिरियन्स नक्की म्हणू शकता. आणि दुसरं गाणं कैलाश खेर यांच्यासोबत जे मी केलं, अ, ते तर देव आहेत. बाहुबलीमध्ये गायलेला माणूस आपल्या सिनेमासाठी माझ्या दिलेला चाल अ, गातो, मी दिलेली चाल जेव्हा गातो तर तेव्हा नक्कीच अ, पहिल्यांदा डोळ्यातून अश्रू आले आणि नंतर आपलं आपलं काम आपल्याला करायचंय म्हणून अ, आम्ही खूप चांगलं ट्युनिंग आमचं जळ- जुळलं होतं. जवळपास अडीच तास आम्ही गाणं रेकॉर्ड केलं. आणि अ, कैलाश खेर हा असा माणूस आहे की त्याच्या पुढे तुम्ही सगळ्यात वरच्या पट्टीतलं, सगळ्यात तार सप्तकातलं गाणं ठेवा, तो त्याच्यावरची स्केल तुम्हाला मागून घेतो, <laughs> असा माणूस आहे.
बरोबर
आणि असा वेगळा वेगळा एक्सपिरियन्स माझ्यासोबत झाला. आणि चांगली गोष्ट ही आहे की लोकांना ही गाणी खूप आवडत आहेत. लोकांना म्हणण्यापेक्षा ज्यांच्या लाईफवर ही गाणी शूट झाली आहेत, ज्यांच्या लाईफवर ही गाणी बनली आहेत, कचरा कामगारांवर, सफाई कामगारांवर, ते लोक लिटरली रडतायत हे बघून.
बरोबर बरोबर
म्हणजे का रे बाबा, सुनिधी चव्हाणचं जे गाणं आहे, तर त्यांचं आणि त्यांच्या मुलांचं जे रिलेशन असेल तर ते पाहून पण त्यांना खूप भावूक होतात. आणि सेम फॉर the Swachh Bharat song, ते तर ऑफिशियली आपण स्वच्छ भारत सोबत आपण कोलॅब केलेलं आहे आणि ही अ, एका नवीन संगीतकारासाठी सगळ्यात मोठी गोष्ट असू शकते.
म्हणजे त्या- त्यामुळे रीच पण मोठा मिळणार आहे आणि एक जो सामाजिक विषय हाताळलेला आहे यात, तो ग्लोबल विषय आहे बेसिकली. तो म्हणजे मुंबईचा नाही आहे किंवा भारताचा नाही आहे, तो ग्लोबल विषय आहे.
एक्झॅक्टली. नाही,
सो हां, सो प्लीज त्याबद्दल.
विषय विषय ग्लोबल आहेच, नक्कीच ग्लोबल आहे. आणि स्वच्छ भारत म्हणजे काय की माझं स्वच्छ घर, माझी रूम, माझा खिसा, माझा अजून वस्तू, माझ्या माझी कॉलनी, हे असं सगळं जग.
तिथून सुरू होईल. करेक्ट.
तर आपण जी निगेटिव्हिटी या प्रकारामुळे येते आजकाल, की सगळं आपण गर्दी झाली आहे, घाण झाली आहे सगळीकडे. आपण घर तर स्वच्छ ठेवतो, पण बाहेर सगळ्यांचं मिळून एक कचरा झालाय आणि लोकांच्या मनामध्ये पण कचरा झालाय.
खूप कचरा आहे.
तो काढणं या गाण्याचं आणि या फिल्मचं उद्दिष्ट आहे असं मला वाटतं.
सो तुला अं, म्हणजे याच्यातून काय घेऊन जाणार आहेस याच्या पुढे असं तुला वाटतंय?
नक्कीच ह्या फिल्मनं तर म्हणजे मी इतका मुळात आळशी माणूस आहे होतो इनफॅक्ट की अवकारीका या फिल्मनं मला स्वतःला बदललंय. मी विचार करायला लागलोय स्वच्छतेचा, क्लिनिंगचा, की सकाळी उठून आपला आपला ऍटलिस्ट आपण बेड करावा, त्याच्यानंतर घाण कुठे टाकू नये, चॉकलेट खाल्ल्यावर रॅपर खिशात ठेवून मग कचरा कुंडीत टाकणं, एकदम छोट्या छोट्या गोष्टी ज्या मी कनेक्ट करू लागलोय.
हम्म
तर हा एक मला वाटतं की मोठा बदल माझ्या मनात झालाय. आणि सगळ्यात मोठा बदल म्हणजे की मन साफ ठेवायला खूप मदत होतीये.
बरोबर,
It is like you know meditation. या
खूप जरुरी आहे या- या गोष्टी. अं, तू आता आहेस इथे आणि चार ओळी जर झाल्या गाण्याच्या एखाद्या तर.
नक्कीच. सुनिधीनं गायलेलं गाणं आहे का रे बाबा, त्याच्या चार लाईन मी ऐकवतो. का रे बाबा, का रे पप्पा, कुठे हरवल्या तुझ्या छान छान गप्पा, का रे दुराबा, का हा बोला, तू सांग ना, तू सांग ना, तू सांग ना माझ्या बाबा. Thank you,
खूप खूप धन्यवाद तुझे आणि शुभेच्छा खूप.
thank you, thank you.